चोवीस तास मराठी न्यूज उठा चला महाराष्ट्र घडवूया कपाशीवर लाल्या व मर रोगांचा प्रादुर्भाव शेतकरी हवाल दिल पांढरे सोने म्हणून ओळखले जाणाऱ्या कापूस पिकावर लाल्या रोग आणि मर रोगाचा सा प्रादुर्भाव झाला आहे अनेक वेळा फवारणी करून देखील रोगाचा प्रादुर्भाव कमी होत नसल्यामुळे कापूस पीक वाढत आहे यावर्षी हिंगोली जिल्ह्यातील दुष्काळ नापिकीमुळे शेतीची मशागत खते बियाणे याचा खर्च जास्त आला आहे तर दुसरीकडे कपाशीच्या दरात मोठी घट झाली आहे यामुळे शेतकऱ्यांचा कापूस घरामध्ये पडून आहे यावर्षी वातावरणातील बदलामुळे कपाशी पिकावर लाल्या व मर रोगासह इतर रोगाचा प्रादुर्भाव पडला आहे यामुळे शेतकरी संकटात सापडला आहे आहे वीस चोवीस तास साठी हिंगोली प्रतिनिधी नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत राहा वीस चोवीस तास मराठी न्यूज उठासाला महाराष्ट्र घडवूया फक्त झाड दिसायला तर कापूस काय नाही पाच सात क्विंटल झालाय दो एकरात आता दरवर्षी अर्धा एकरात दहा क्विंटल होते दो एकरात सात क्विंटल पण नाही झाला पाच सहा क्विंटल झाला असेल दाल निपळ आठ ती अशी काय जे चित्र दिसायला ना काहीच नाही असं त्याच्या सोयाबीन होती ती बी चक गेली त्या काय काय ती लागते सांगायचं झालं तात्पर्य म्हणजे की सुरुवातीला कापूस एकदम चांगला दिसला ज्या वेळेस हवामान ज्या टायमाला दोन ते तीन फूट वाढली त्या टायमाला हवामान चांगलं होतं पराटेल योग्य असं पोषक वातावरण निर्माण झालं त्या टायमाला आम्ही आनंदी होतो पण नंतर ज्या टायमाला फुलं पात्या लागायला सुरुवात झाली त्या टायमाला जे समजा नैसर्गिक जी आपत्ती असते जे ध्वि असो पाणी पाऊस असो यामुळे आमच्या जी अपेक्षा होत्या त्या कपाशीच्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षा आमच्या भंग झालेल्या आहेत त्या अपेक्षा ज्याप्रमाणे आपण बी बियाणं आणतो त्याचा खर्च खत फवारणी खर्च रोजगार शिया खर्चसुद्धा आमचा फिटू शकत नाही पाहिल्या हिशोबान जर पाहिलं तर पराठी हे पीक जरी नगदी पीक असले तरी शेवटी ही घाट्यामध्ये आम्ही याच उत्पन्न घेत आहोत याच नाव मला काय आता राशी चौवेचाळीस हे वाण असून या कपाशी मध्ये आमचा स्वतःचा खर्च सुद्धा निघला नाही बी बियाण असो खत असो फवारणी असो या लागणार निंदन खुरपण असो याचा खर्च सुद्धा निघलेला नाही नगदी पीक असून ज्या प्रमाणे आम्ही ज्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षा आमच्या भंग झालेल्या आहेत नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा